नमस्कार, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त, श्री गुरुदेवदत्त. Ashwini Somoshi comedy चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहूया पावसाळ्यातील निसर्गाची किमया. वर्षा नावाच्या या हंगामाचे आगमन आपल्या देशात भारतात जुलै महिन्यात मानले जाते आणि शेवट सप्टेंबरमध्ये होतो. पावसाळा हा आपल्या देशात आढळणाऱ्या प्रमुख ऋतूपैकी एक आहे. पाऊस नावाच्या या ऋतूचे महत्त्व केवळ आपल्या देशातच नाही तर जगातील प्रांतामध्ये आहे. एक कृषीप्रधान देश असल्याने आपला देश खूप प्रसिद्ध आहे. हा व्ह्यू तुम्हाला पाहायला भेटत आहे कर्नाटकमधील. आपल्या देशात वेगवेगळे महत्त्व आहे, कारण आपल्या देशात शेती प्रामुख्याने पावसावर आधारित आहे. म्हणूनच विशेषतः आपल्या देशातील शेतकरी ते येण्याची आतुरताने वाट पाहतो. पावसाळ्याच्या आगमनाने शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपते आणि ते त्यांच्या शेतीची कामे सुरू करतात. आपल्या देशातील शेतकरी ज्या प्रकारची शेती करतात ती अर्धी तर पावसाळ्यावर अवलंबून असते. प्राणी, पक्षी, झाडे आणि बहुधा त्यांची वाटच पाहत असतात, कारण या ह्या हंगामाच्या आगमनाने त्यांच्या उन्हाळ्याच्या कडक उन्हापासून आणि दमट हवामानापासून आराम मिळतो. जेव्हा उन्हाळ्याच्या कडाक्याने उष्णतेचे आणि उन्हाच्या किरणांची प्राणी आणि पक्षी त्रस्त होतात, मग हा हंगाम त्यांचा तृप्त करतो. जेव्हा उन्हाळ्याच्या कडक सूर्यप्रकाश पृथ्वीवर पडतो तेव्हा अनेक झाडे आणि झाडे सुकतात आणि अनेक जळून जातात. पण हा हंगाम आला की ही सर्व झाडे हिरवीगार होतात. पाहू शकता किती सुंदर असा व्ह्यू आहे. हा व्ह्यू तुम्हाला कर्नाटकमध्ये पाहायला मिळेल. ट्रेनमध्ये सफर करताना काढलेला व्हिडिओ आहे. विहंगमय असं अदृश्य पाहायला भेटत आहे. तसेच झाडे पुन्हा हिरवीगार होतात, त्याप्रमाणे इतर ऋतू येतात, त्यांच्या कर्मानुसार त्यांचं नाव घेतात. त्याप्रमाणे हिंदीत वर्षा ऋतू नावाच्या या ऋतूला देखील आपल्या कर्मानुसार वर्षा हे नाव देण्यात आलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. स्किप न करता व्हिडिओ पहा मित्रांनो. या हंगामात भात, ज्वारी, बाजरी, मका यासारखी पिके घेतले जातात. जुलै मध्यापासून ते ऑगस्टच्या अखेरीस हे शिगेला आहे. सगळीकडे पावसाळ्यात पाणीच पाणी तुम्हाला दिसत आहे मित्रांनो आणि हिरवगार असा निसर्ग दिसत आहे.
आणि खूप पाऊस पडतो म्हणजे ऑगस्ट ते जुलै सप्टेंबर या दरम्यान. मुलांना पावसाच्या पाण्याने आंघोळ करायला खूप आवडते. आपल्या देशातील वृद्ध आणि तरुण देखील या ऋतूचा खूप आनंद घेतात. हा हंगाम येताच आपल्या देशात नैसर्गिक दृश्य पाहायला मिळते. खूप छान असा निसर्गाचा देखावा पाहायला भेटत आहे. पाहू शकता ढग जसे डोंगराला टेकलेले आहेत, असं दृश्य आपल्याला फक्त पावसाळ्यातच पाहायला भेटतं. आणि मित्रांनो, पावसाळ्याची आपण आतुरतेने वाट पाहत असतो. या ऋतूची आपणच नाही तर सगळे शेतकरी वर्ग शेतकरी वर्ग सगळे पाहायला भेटतात. हे फक्त गावच्या ठिकाणीच पाहायला भेटतं मित्रांनो. शहरामध्ये असे व्ह्यू पाहण्यासाठी माणसं आतुरतेने वाट पाहतात. ते फक्त पाहू शकतात मोबाईलवरती आणि टी व्हीवरतीच. त्यांना अशा अनुभवाचा आनंद घेता नाही येते. पाहू शकता तुम्ही ढग कसे जसे डोंगराला टेकलेले आहेत. खूप छान असं दृश्य आहे मित्रांनो. निसर्ग हा आपला एक चमत्कारच मानावा लागेल. पावसाळा, हिवाळा, उन्हाळा ऋतूप्रमाणे निसर्ग आपलं रूप धारण वेगवेगळं करीत असतं. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.